काही दिवसांपूर्वी जोतीबा मंदिरातील ज्योतिबाच्या मूर्तीचे संवर्धन करण्याचा निर्णय जिल्हाधिकाऱ्यांनी घेतला होता. या प्रक्रियेअंतर्गत जोतीबा मंदिर 7 ते 11 जुलैपर्यंत 5 दिवसांसाठी भाविकांसाठी बंद ठेवण्यात येणार होते. मात्र मानाच्या गावकरी आणि पुजारी वर्गाने केलेल्या विनंतीमुळे संवर्धनाच्या प्रक्रियेला जिल्हाधिकाऱ्यांनी तुर्तास स्थगिती दिली आहे. त्यामुळे पुढील निर्णय येईपर्यंत मंदिर खुले राहणार आहे.
श्री केदारलिंग देवस्थान वाडी रत्नागिरीकडील मूळ मूळ मूर्तीचे संवर्धन पुरातत्व विभाग पुणे यांचे मार्फत करण्यात येणार होते. सदरची प्रक्रिया ही दिनांक 7/7/24पासून दिनांक 11/7/24 अखेर करण्यात येणार होती. परंतु या कामी गावातील गुरव समाजांनी देवाची श्रावणषष्ठी यात्रा दिनांक 10/8/24 रोजी येत असून सदर यात्रेची पूर्वतयारी करण्यासाठी त्यांना अवधी आवश्यक असून सदरची प्रक्रिया पुढे ढकलण्यात यावी अशी विनंती केली. त्या विनंतीचा विचार करून सदरची संवर्धन प्रक्रिया श्रावणषष्ठी यात्रेनंतर करण्यात येणार आहे आणि सध्या मंदिर भाविकांसाठी दर्शनासाठी खुले राहणार आहे.
BPNसाठी Kolhapur हून अमोल शिंगे.